नमस्कार यूट्यूब फॅमिली, आज आपण अक्कलकोटला आलेलो आहोत आणि आपण आधी मेन मंदिरमध्ये गेलो, समाधी मंदिरमध्ये गेलो, चोळप्पाच्या समाधीच्या तिकडे आपण चोळप्पांच्या मठामध्ये गेलो, तिथे स्वामी समर्थांनी समाधी घेतली, त्या तिथे आपण एकवीस वर्षापूर्वी तिकडे आपण गेलो आणि आता आपण बाळ बाळाप्पा बाळाप्पा महाराजांच्या मठात आलेलो आहोत.
बाळाप्पा महाराज मठ.
इथे बाळाप्पा महाराजांच्या मठामध्ये स्वामी जिवंत असतानाच बाळाप्पा महाराजांना गादीवर बसवलेलं आहे. तिथे त्यांनी स्वतः ह्या पादुका दिल्या होत्या त्यांना जिवंत असतानाच की मार माझं उर्वरित परंपरा तू चालू ठेव असं म्हणून त्यांनी बाळाप्पाला स्वतः हयातीत असतानाच त्यांना त्यांच्या गादीवर बसवलेलं आहे. म्हणून ह्या मठाला पूर्णतः खूप महत्त्वाचं मठ आहे. इथे अनेक गोष्टी जागृत दैवत असल्याकारणाने जी मनोकामना भाविक भाविक घेऊन येतील त्या पूर्ण करतील स्वामी, अशी आपण श्रद्धा बाळगूया आणि ह्या दादांची आपण एक मुलाखत घेऊया. दादा, तुमचं नाव सांगाल का?
नमस्कार माऊली, माझं नाव आकाश रामचंद्र गुरव आहे आणि आपल्या गुरुमंदिरामध्ये मी गेले दोन हजार सतरापासून सेवेला येत आहे.
हां.
मूळचा मी मुंबई दादरचा आहे आणि आपल्या मठाबद्दल सांगायचं झालं, आता वटवृक्ष मंदिराचं स्थान आहे, ते का मूळ मंदिर म्हणलं जातं, कारण तिथे वटवृक्षाच्या खाली महाराजांनी बसून त्यांचा दरबार चालवलेला आहे.
हं. हां. हां.
आपण समाधी मठात गेलो तर महाराजांचं त्या ठिकाणी देह ठेवलेला आहे समाधी घेतल्याच्या नंतर, म्हणून त्या मंदिराला एक वेगळं महत्त्व आहे.
हां, हां. हां.
त्याचसोबत जवळजवळ अकरा वर्ष महाराजांनी तिथे वास्तव्य केलेलं आहे, जे चोळप्पा महाराजांचा म्हणून वाडा आपण म्हणतो.
हं.
आणि मग त्याच्यानंतरला अठराशे अठ्ठ्याहत्तर तीस एप्रिल मंगळवारी दुपारी बारा वाजता महाराजांनी देह सोडला.
हं, हं.
तर महाराजांचं ज्यावेळी देह सोडायची म्हणजे महाराजांनी ज्यावेळी समाधी घ्यायचा वेळ जवळ आला, महाराजांना ज्यावेळी कळलं की त्यांचं निर्वाणकाल जवळ येत आहे, त्यावेळी स्वामींनी अखेरीस बाळाप्पा महाराजांना जवळ बोलवलं आणि त्यांना उत्तराधिकारी ठरवलं.
हं. हं. अच्छा.
उत्तराधिकारी म्हणजेच की माझ्या गादीचा वारसदार तू आहेस, इथून पुढे माझी गादी तू चालवायची, म्हणून हे स्वामींनी बाळाप्पा महाराजांना एक मेग-, वेगळी आणि मोठी जबाबदारी दिली.
हं. हं.
बाळाप्पा महाराजांना स्वामींनी उत्तराधिकारी ठरवलेलं आणि त्याचसोबत गुरुपीठाची गादी निर्माण करायला सांगितलेली.
अच्छा.
गुरुपीठाची गादी म्हणजेच की गुरु शिष्य परंपरा ही अखंड स्वरूपी चालवायची.
अच्छा.
आणि स्वामींनी बाळाप्पा महाराजांना शब्द उद्गारले की यावत चंद्र दिवाकर, म्हणजे जोपर्यंत चंद्र सूर्य तारे आणि ब्रह्मांड अस्तित्वात आहेत तोपर्यंत तू स्वामी नामाचा प्रचार कर, म्हणून हे शब्द स्वामींनी बाळाप्पा महाराजांना उद्गारले.
हं. हां. हो. अच्छा.
आपण त्या ठिकाणी गजानन महाराजांचा फोटो पाहिला असेल.
हां.
आपल्या मठामध्ये स्वामींच्या नंतरला तीन मूळ गाद्या चाललेल्या आहेत.
हां.
तर पहिले बाळाप्पा महाराज गादीवर विराजमान झाले उत्तराधिकारी, दुसरे उत्तराधिकारी बाळाप्पा महाराजांचे शिष्य गंगाधर महाराज.
हां, हां. हं.
आणि आज योगायोग की तुम्ही आज खूप चांगल्या दिवशी मठामध्ये आलेला आहात, कारण आज गंगाधर महाराजांची पुण्यतिथी आहे.
श्री स्वामी समर्थ.
त्याचसोबत तिसरी गादी चालवलेली आहे अक्कलकोट शिवपुरी गजानन महाराज.
हं.
आपण तिथे तो फोटो बघू शकतो. गजानन महाराज शेगावचे नाहीत, तर तो जो ऑरेंज कलरचा फोटो आहे, व्हाईट कलरची शॉल जी अंगावरती व्यक्ती घेऊन बसलेले आहे, ते परमपूज्य अक्कलकोटचे शिवपुरीचे गजानन महाराज.
हां. हां. अच्छा.
तर ते तिसरी व्यक्ती आहे ज्यांनी ही गादी चालवलेली आहे.
हां.
आणि त्यांच्यासमोर जी गादी दिसते आपल्याला, येल्लो कलरची एक पिवळ्या कलरची शाल अंतरली आहे, ती गुरुपीठाची गादी आहे.
येलो कलरची. हां. हां, हां. अच्छा.
तीच स्वामींनी स्थान तिथे ठेवलेलं आहे आणि तिथूनच गुरु शिष्य परंपरा चाललेली आहे.
अच्छा.
तसं त्या गादीचं महत्त्व आहे.
हां.
त्याचसोबत स्वामींनी बाळाप्पा महाराजांना अठराशे पंच्याहत्तरमध्ये म्हणजे आता दोन हजार पंचवीसमध्ये याला दीडशेवं वर्ष चालू आहे.
हां.
आपण तिथे सेंटरला बघू शकता एक देवाडा आहे आणि देवाड्यामध्ये तिथे स्वामींची एक सुंदर अशी मूर्ती आहे.
हां. हां.
रेड कलरची शाल त्याला गुंडाळलेली आहे आणि त्याच्या खाली ज्या दोन पादुका दिसतात ज्याला चंदनाचा लेप लावलेला आहे व्हाईट कलरचा, तर त्या आहेत बाळाप्पा स्वामींच्या चिन्मय पादुका, ज्या मूळ पादुका आपण म्हणतो.
हां. हां, हां. हां. ओके. हां.
त्या मठाला त्या पादुकांनी खूप मोठं एक बोलतात ना आकर्षण आहे.
आकर्षण आहे.
चिन्मयचा अर्थ आहे अखंड स्वरूपी, ज्याला अंतही नाहीये, असं ते चिन्मय पादुका स्वामींनी अठराशे पंच्याहत्तर मध्ये स्वतः वापरून बाळाप्पा महाराजांना दिले आणि सांगितलं की तू माझी गादी निर्माण कर, म्हणजेच की तू माझा स्वतंत्र मठ निर्माण कर आणि तू ज्या ठिकाणी या गुरुपादुका म्हणजे चिन्मय पादुका स्थापना करशील त्याला भविष्यात गुरु मंदिर म्हणून नाव आख्यायिका देईल, असं स्वामींनी बाळाप्पा महाराजांना शब्द उद्गारले.
स्वरूपी, हां. अंतही नाही. हां. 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 अच्छा. हां.
त्याचसोबत स्वामींनी सांगितल्याप्रमाणे तीस एप्रिल अठराशे अठ्ठ्याहत्तरला मंगळवारी दुपारी बारा वाजता देह सोडला, म्हणजे सगुण रूप त्याग केलं. ते ठिकाण होतं वटवृक्ष मंदिर.
हां. हां.
तर महाराजांनी ज्यावेळी निर्माणकाल जवळ आला त्यावेळी बाळाप्पा महाराजांना उत्तराधिकारी ठरवून स्वामींनी बाळाप्पा महाराजांना त्यांच्या जीवनातील वापरलेला पवित्र ज्याला निजधाम वस्तू आपण म्हणतो त्या स्वामींनी बाळाप्पा महाराजांना स्वाधीन केल्या.
हां. हां.
आज त्या सगळ्याही सातीही वस्तू आज गाभाऱ्यामध्ये आहेत, त्या स्थितीत पवित्र ठिकाणी स्थापना करून ठेवलेल्या आहे. त्या सात गोष्टींमध्ये ह्या सगळ्या गोष्टींचा समावेश होतो.
अच्छा, हां.
सगळ्यात आधी स्वामींनी बाळाप्पा महाराजांना करंगळीतली सोन्याची अंगठी ज्याच्यावरती श्री स्वामी समर्थ नाव कोरलेलं होतं ती अंगठी बाळाप्पा महाराजांना दिली.
हां. हां.
दुसरा हातातला दंड दिला, तिसरा हातातला ध्वज म्हणजे झेंडा, चौथी अंगावरची छाटी म्हणजे शॉल, पाचवी रुद्राक्षाची माळ, सहावी एकमुखी कंठमणी आणि सातव्या चरम पादुका.
हां. हं. हं.
अशा सात पवित्र गोष्टी स्वामींनी बाळाप्पा महाराजांना शिक्कामुहूर्तक म्हणजेच की स्टॅम्प म्हणून दिली आणि सांगितलं की इथून पुढे माझी गादी तू चालवायची.
अच्छा.
महाराजांनी ज्यावेळी देह सोडला त्यावेळी त्याच्यानंतरला सगळ्या सेवेकरांनी त्यांचा देह उचलून एका मेन्यात ठेवला आणि वाजत गाजत स्वामींचा देह समाधी मठात नेला, म्हणजेच की चोळाप्पा महाराजांच्या वाड्यामध्ये.
हां.
तर महाराजांची समाधी ऑलरेडी तिथे खणून ठेवलेली चोळप्पांनी ज्यावेळी स्वामी हयातीत होते, म्हणजेच की सगुण रूपामध्ये अक्कलकोटात वावरत होते.
हं.
तर स्वामींनी बाळाप्पा महाराज म्हणजे स्वामींनी सगळ्या सेवेकरांना सांगून ठेवलं की मी देह त्याग केल्याच्या नंतरला माझा देह चोळ्याच्या वाड्यात न्यायचा, त्यांनी माझी जागा तिथे ऑलरेडी करून ठेवलेली आहे.
अच्छा. तिकडे.
तर स्वामींचा देह त्या ठिकाणी ठेवला, समाधीस्थ पॅक केली, समाधीत देह ठेवला, समाधी पॅक केली आणि मग त्याच्यानंतरला परगावावरतून आलेले सगळे पै पाहुणे जितकेही सेवेकरी होते, गावकरी होते, एक एक करून स्वामींचा देह समाधीत ठेवल्याच्या नंतर आपापल्या घरी निघून गेले.
ओके. हां. अच्छा.
बाळाप्पा महाराज एकमेव व्यक्ती होती जी समाधीवरती स्वामींच्या स्मरणात बसली होती.
हां.
अन्न पाणी त्याग करून तीन दिवस बाळाप्पा महाराज त्या ठिकाणी स्वामींच्या आठवणीत, म्हणजेच की माझी गुरुमाऊली मला सोडून गेले या धारणेमध्ये तिथे स्वामींच्या आठवणीत बसली होती. तीन दिवस स्वामींच्या नंतरला बाळाप्पा महाराजांनी अन्न पाणी त्याग केलेला, अन्नाचा एकही खण तीन दिवस खाल्ला नव्हता, पाण्याचा एकही थेंब प्यायला नव्हता, असं हे त्यांचं गुरु शिष्याचं नातं होतं.
हां.
बाळाप्पा महाराजांना ते दुःख सामावेनासं झालं होतं आणि अखेरीस तिसऱ्या दिवशीच महाराजांनी म्हणजेच बाळाप्पा महाराजांनी असं ठरवलं की आता आपण देहत्याग करायचा, कारण माझी माई माऊली, माझा बाप, माझा गुरु या जगात नसताना मी इथे वावरणं हे चुकीचं आहे, मलाही माझ्या बापाकडे जायचं आहे, म्हणून हे महाराजांनी मनातल्या मनात धारणा केली.
हं. हां. हां.
तिसऱ्या दिवशी तीन दिवसानंतरला चौथ्या दिवशी म्हणजे तीन मे अठराशे अठ्ठ्याहत्तरला एक चमत्कार घडला.
हां.
तो चमत्कार म्हणजे स्वामींचा समाधीतून आवाज आला.
हो.
आणि समाधीतून असा बाळाप्पा महाराजांसाठी आवाज आला की अरे बाळा, मी तुला उत्तराधिकारी ठरवलेलं आहे, तू विसरतोयस तुला दिलेल्या त्या पवित्र सात निजधाम वस्तू, ज्याला मगाशी मी सांगितलं, तुला दिलेल्या त्या पवित्र वस्तू, त्या वस्तूंच्या स्वरूपात मी कायमस्वरूपी तुझ्याकडे वास करतोय.
हां. हां. हां.
त्याचसोबत तुला दिलेल्या चिन्मय पादुका, मी तुला सांगितलेलं आहे की त्या चिन्मय पादुकांसोबत मी कायमस्वरूपी तुझ्याकडे वास करतोय.
हां.
तू विसरतोयस, निमित्त मात्र तू आहेस, पण गादी मात्र मीच चालवणार आहे या वस्तूंच्या स्वरूपात.
हं. हो.
अशी आठवण करून स्वामींनी दिली. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, असा महाराजांनी बाळाप्पा महाराजांना आशीर्वाद दिला.
हो.
आणि अखेरीस स्वामींच्या मुखातून एक शेवटचे शब्द आले आणि समाधी बंद झाली.
हां. हां.
आवाज तो समाधीतून बंद झाला. आज आपण सगळेच ऐकतो हम गया नहीं जिंदा है, हे महाराजांनी शब्द उद्गारले, पण ते त्यांनी कोणासाठी उद्गारले होते सगळ्यात आधी, किंवा पहिल्यांदा कधी त्यांच्या मुखातून ते शब्द आलेले आहे?
जिंदा है.
साहजिकच आहे, हम गया नहीं जिंदा है ही जी वाक्य आहे महाराजांच्या मुखातले पवित्र मंत्र, हे सगुण रूपात असताना कोणीही वापरणार नाहीये. तर महाराजांनी समाधी घेतल्यावरती बाळाप्पा महाराजांना सगळ्यात आधी ते शब्द उद्गारले की हम गया नहीं जिंदा है, आणि त्यावेळी आवाज बंद झाला.
हं. हं.
बाळाप्पा महाराजांनी हम गया नहीं जिंदा याचा खूप छान वर्णन करून दिलेलं. आता आपण आपण काय म्हणतो, हम गया नहीं जिंदा म्हणजे मी गेलेलो नाही, माझं वास्तव्य अजून आहे, असं त्या शब्दांचा अर्थ धरतो.
हं.
बाळाप्पा महाराजांनी त्याच्याही पलीकडे खूप सुंदर त्याचं वर्णन केलेलं आहे. तर ते वर्णन म्हणजे की स्वामी म्हणजे एक वर्तुळ आहे, त्याचसोबत स्वामी हे चिरंतन आहे, त्यांना अंतही नाही आहे आणि त्यांना शेवटही नाही आहे.
हं.
आणि स्वामी हे वर्तुळ आहे, चालू झालेला प्रवास तो फिरून येऊन परत तिथेच थांबतो, त्याला कानाकोपरा नाही आहे.
हं. हं.
तो चालू झालेला प्रवास परत येऊन तिथेच थांबतो. म्हणजेच की कुठल्याही देवदेवतांची तुम्ही आराधना करा, पूजापाठ करा, नामस्मरण करा, अनुष्ठान करा, पारायण करा, ते सगळं फिरून स्वामींकडेच जातं. कारण दत्तही स्वामीच आहेत, कृष्णही स्वामीच आहेत, त्याचसोबत अंबाबाईचं रूप त्या ठिकाणी आहे, ही देवीचं रूपही स्वामींचंच आहे, त्याचसोबत पांडुरंगही स्वामींचंच आहे, हे पांडुरंग म्हणजे स्वामीच आहे.
हं.
तर असे अनेक कथा नाही बोलू शकत, हे प्रसंग घडलेले आहेत.
हं.
अक्कलकोटात स्वामींचं ज्यावेळी वास्तव्य होतं त्यावेळी स्वामींनी प्रत्येक भक्ताला वेगवेगळ्या रूपामध्ये म्हणजे त्यांच्या त्यांच्या आराध्य देवतेच्या नुसार त्यांना साक्षात्कार घडवून दर्शन दिलेलं आहे. असं हे महाराजांचं एक वर्णन हम गया नहीं जिंदा याचं आहे. आणि मग त्याच्यानंतरला स्वामींच्या सांगण्यावरतून बाळाप्पा महाराजांनी त्या गोष्टींची जाणीव झाली आणि बाळाप्पा महाराज अखेरीस तिथून उठले आणि त्यांनी स्वामींचं कार्य चालू केलं. ते कार्य म्हणजे बावीस वर्ष कार्य चालू होतं. तर स्वामींच्या सांगण्यावरतून बाळाप्पा महाराज त्या ठिकाणावरतून उठले आणि त्यांनी भारत भ्रमण केला आणि स्वामी नामाचा प्रचार केला. भारत भ्रमण म्हणजे भारताच्या प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये, प्रत्येक शहरामध्ये, प्रत्येक खेडागावामध्ये जाऊन स्वामींचा प्रचार केला. स्वामींचा प्रचार म्हणजेच की स्वामी नेमके कोण, ते कुठून आले, स्वामी हे कोणाचे मूळ अवतार आहेत, ह्या सगळ्या गोष्टींची माहिती जाणीव करून दिली सगळ्यांना.
हं.
आणि त्या दौऱ्यान त्यांनी त्या सगळ्या पवित्र गोष्टी ज्या मगाशी सात सांगितल्या त्या निजधाम वस्तू सगळ्यांना घेऊन गेल्या आणि भारत भ्रमण करून प्रत्येकाला त्याचा दर्शनाचा लाभ दिला.
हं.
आणि एकोणीसशे एक मध्ये हा प्रवास थांबला अक्कलकोटला येऊन. तर अठराशे अठ्ठ्याहत्तर मध्ये स्वामींच्या समाधी घेतल्याच्या चौथ्या दिवशी हा प्रवास चालू झाला आणि मग नंतरला तो येऊन थांबला एकोणीसशे एक मध्ये. असं बावीस वर्षाचा कालखंड बाळाप्पा महाराजांनी भारत भ्रमण करून स्वामी नामाचा प्रचार केलेला आहे. आणि मग एकोणीसशे एक मधून मठाची स्थापना केली, आतमध्ये त्या सगळ्या पवित्र गोष्टी स्थापवल्या आणि मग नंतरला बाळाप्पा महाराजांनी ह्याच पवित्र जागेवरती इथेच बसून स्वामींची गादी चालवलेली आहे.
अच्छा.
असं हे पवित्र स्थान आहे. आणि मग एकोणीसशे दहामध्ये मठ स्थापना केल्याच्या दहाव्या वर्षी एकोणीसशे दहामध्ये बाळाप्पा महाराजांनी आतमध्ये चिन्मय पादुका महाराजांच्या हातात घेऊन स्वामींच्या स्मरणामध्ये रडत बसले आणि त्यांच्या डोळ्यातून आलेल्या प्रत्येक पवित्र ठेंबाने स्वामींच्या चिन्मय पादुकांचा अभिषेक झालेला आहे.
हं. हं.
असे ते पवित्र पादुका, असे पवित्र बाळाप्पा महाराजांनी, असे पवित्र स्वामी आजोबा आणि असं हे त्यांचं पवित्र नातं ज्याला गुरु शिष्य आपण म्हणतो.
अच्छा. हो.
सगळे सेवेकरी येऊन गेले, सगळे भक्त होऊन गेले, शिष्य एकच होऊन गेला बाळाप्पा महाराज. कारण बाळाप्पा महाराजांना स्वामींनी श्री स्वामी समर्थ नावाचा जपाचा मंत्र दिलेला आहे. बाळाप्पा महाराजांना कुलदीपक म्हणून संबोधित केलेलं आहे. बाळाप्पा महाराजांना उत्तराधिकारी ठरवलेलं आहे. बाळाप्पा महाराजांना धर्म धर्मकार्यासाठी पुढे निवडलेलं आहे. बाळाप्पा महाराजांना निस्सीम भक्त म्हणून पदवी दिलेली आहे. असं अनेक कारणांनी बाळाप्पा महाराज श्रेष्ठ ठरलेले आहेत. आणि आजही आपल्या मठामध्ये स्वामींचं वास्तव्य आहे हे त्यांनी आपल्याला सात वर्षापूर्वी म्हणजे दोन हजार सतरामध्ये जाणवून दिलेलं आहे.
सतराला हां.
तर दोन हजार सतरामध्ये एक चमत्कार घडला. तर आपल्या मठामध्ये स्वामींची पावलं उमटलेली आहेत. तुम्ही इथे बघू शकता, हे बघा इथे किती प्रचंड मोठं असं स्वामींचं पाऊल आहे. असं एक नाही, अख्ख्या मठामध्ये तिथे दोन नंबरच्या खांबाखाली गेलं तर अजून स्पष्ट दिसतं तुम्हाला. त्या पावलांचा इतिहास असा, आपल्या मठामध्ये ठिकठिकाणी पांढऱ्या फरशा केलेल्या आहेत. तर ते का, तर दोन हजार सतरामध्ये आपल्या मठामध्ये रिनोव्हेशनचं काम काढलेलं.
हां.
आपला मठ हा एकोणीसशे एक मधला आहे. आता आपल्या मठाला एकशे चोवीसावं वर्ष चालू आहे.
हं.
आणि अक्कलकोटामध्ये हे एकमेव स्थान आहे जे जुनं आहे आजही आणि पारंपरिक पद्धतीने जे बांधलेलं आहे ते आजही आपल्याला पाहायला भेटतं आणि याचं सगळं श्रेय स्वामींना जातं.
हं. हं. भेटतं.
तर ते कसं, तर दोन हजार सतरामध्ये आपल्या मठामध्ये रिनोव्हेशनचं काम काढलं, कलरिंगचं काम केलं मठाला. दुसरा टप्पा होता हा फरशांचा.
हां.
त्या फरशांवरती आपण मार्बलचे स्टाईल्स लावणार होतो आणि काम चालू होणार, बाहेर वाळू, रेती, सिमेंट सगळं सामग्री येऊन पडलं, कामगारही येऊन थांबले आणि काम चालू होणार त्याच्या आदल्या रात्री पंचवीस नोव्हेंबर दोन हजार सतरा ती तारीख आहे.
हां. हो. हां. हां.
तर दोन हजार सतरा पंचवीस नोव्हेंबरला एक चमत्कार घडला. तर ह्या सभा मंडपामध्ये महाराजांच्या जवळजवळ पंचवीस पावलं उमटली आणि सकाळी ज्यावेळी हे निदर्शनात आलं त्यावेळी आपल्या मठाच्या ट्रस्टींनीच म्हणजे व्यवस्थापकाने असं ठरवण्यात आलं की आता ही स्वामींची पावलं उमटलीत तर आपल्याला ही जोपासून ठेवली पाहिजेत, कारण येणाऱ्या प्रत्येक भक्ताचा त्याच्यावरती पाय पडणार आणि त्याची विटंबना होणार, त्याची सात्विकता राखणार नाही.
ओ. हं. हं.
म्हणून आपल्या मठाच्या ट्रस्टींनी असं ठरवलं की त्या फरशा बाहेर काढून ठेवायच्या आणि त्यांना बाहेर जतन करून ठेवायचं, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक स्वामी भक्ताला कायमस्वरूपी त्याचा दर्शनाचा लाभ होणार.
हं. हं.
आणि ह्या दृष्टिकोनातून त्या फरशा बाहेर काढून ठेवल्या. आजही तुम्ही त्या पिंपळाचं झाड जे बघताय आत आल्यावरती त्याच्या बाजूला त्या पंचवीस फरशा आहेत तशा उभ्या आहेत.
हं, हं. हं.
पहिल्या नंबरची फरशी बघाल तर दोन अडीच इंच पूर्ण फरशी दबली, इतक्या जोरात पावलं उमटलेले. हा एक चमत्कारच म्हणू शकतो आपण.
हं, हं. आणि ह्या पण इथेच आता उमटलेली आहे.
आणि ह्या ह्याचाही इतिहास सांगतो.
हां.
तर ते सुरुवातीला पावलं उमटली, त्या फरशा बाहेर ठेवल्या, त्या बाहेर काढून ठेवल्या जेणेकरून येणाऱ्या प्रत्येकाला त्याचं दर्शन व्हावं.
म्हटली त्या बाहेर त्या फरशा तुम्ही बाहेर ठेवल्यात. ओके. हां.
एकच दिवस गेला, सव्वीस तारीख, सत्तावीस तारखेला पूर्ण मठातून महाद्वारापासून पूर्ण मठामध्ये परत दोनशे पावलं उमटली आणि हे त्याचा प्रतिकृती इथे आहे.
हां. हां. बापरे! हां.
आणि साहजिकच आहे, दोनशे फरशा काढून आपण ठेवू शकत नाही.
नाही.
हे महाराजांनी स्पष्ट जाणवून दिलं की हम गया नाही जिंदा याची
व्हाईटच्या तिकडे पाय देऊ नका.
स्वामींनी पुन्हा एकदा प्रचिती दिली की हम गया नाही जिंदा याची महाराजांनी परत एकदा प्रचिती दिली. आणि महाराजांनी दुसरी गोष्ट याच्यातून जाणवून दिलं की माझं या मठामध्ये वास्तव्य जाऊन देतो, माझं या मठामध्ये कायमस्वरूपी वास्तव्य आहे आणि मी जोपर्यंत या ठिकाणी वास्तव्य करतोय तोपर्यंत मठाच्या कुठल्याही कानाकोपऱ्याला इजा पोचणार नाही.
पाय ठेवायचा नाही हो,
हे आहे तसं ठेवायचं आहे.
ठेवायचं.
आणि हे शब्द स्वामींनी बाळाप्पा महाराजांना उचलले,
आणि म्हणून त्यांच्या पा पा- पायावर हे सगळं विटंबना होऊ नये म्हणून तुम्ही व्हाईट रेषा हां त्याच्यावर तुम्ही पाय न ठेवता यायचं.
म्हणून त्याच्यावरती व्हाईट बॉक्स केले की जेणेकरून त्याच्यामध्ये पाय देऊ नये, ते आपल्याला इंडिकेट करतं की महाराजांची पावलं उमटलं.
चुकून माकून ज्याचा पडला असेल त्यांना स्वामी माफ करतीलच, पण जाणून बुजून जोपर्यंत शक्य होईल तोपर्यंत त्या फरशीवर लोकांनी पाय ठेवू नये, काळजी घेऊन चालावं.
चुकून माकून पडला असेल चालतं, आपण काळजी घेऊन चाललेलं अतिउत्तम,
आणि आपण ह्याची जोपासना केली तर पुढे हे आपल्या मुलाबाळांना कायमस्वरूपी टिकून राहील.
कायमस्वरूपी टिकून राहील आणि जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक भाविकडे याचं दर्शन होईल.
आणि ही सगळी बात दादांनी एवढी माहिती छान सांगितली दादा, खूप खूप धन्यवाद. हे व्हिडिओ माझा चांगला स्वामींच्या कृपेने व्हायरल होऊ दे आणि कानाकोपऱ्यामध्ये ही माहिती सगळ्यांना पुरू दे.
तथास्तु.
धन्यवाद दादा.
हाही एक स्वामींचाच प्रचार चालू आहे, त्यामुळे ही कानाकोपऱ्यापर्यंत पोचलीच पाहिजे आणि स्वामी त्याची काळजी घेतील.
Thank you, thank you दादा.
ही स्वामी समर्थ,
व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. Thank you.
Swami Samarth.
असंच पुन्हा भेटू नवनवीन व्हिडिओ सकट, तोपर्यंत रजा घेते. Thank you, धन्यवाद.